गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पूजा रूम म्हणजे आपल्या घरातील महत्त्वाचे स्थान. चला जाणून घेऊया काही गोष्टी ती बांधण्याविषयी. सर्वप्रथम घराच्या जागेनुसार पूजा घरासाठी जागा ठरवून घ्या. कमी जागेत आपल्याला फक्त कॉन्क्रीटचे शेल्फ बनवता येईल किंवा रेडीमेड मंदिर सुद्धा ठेवता येईल. कॉन्क्रीटचे मंदिर जास्त मजबूत आणि टिकाऊ होण्याबरोबरच खूप फायदेशीर सुद्धा असते. दुसरे म्हणजे वास्तुशास्त्रानुसार पूजेसाठी सर्वोत्तम स्थान उत्तर पूर्व कोपरा मानले जाते. तिसरे म्हणजे इलेक्ट्रिक वायरिंग. लक्षात ठेवा, विद्युत स्रोतांना पूजा खोलीपासून दूर ठेवावे. जे दिवा लावल्याने कोणताही अपघात घडणार नाही. चौथी गोष्ट, नेहमी अग्निरोधक साहित्य वापरा, जसे की पांढरी मार्बल हे आजकाल खूप प्रचलित आहे. पाचवे आहे, पूजा घर लहान मुलांपासून दूर असले पाहिजे. आगीशी संबंधित कोणताही अपघात घडल्यास आगीपासून वाचण्यासाठी फायर एक्स्टिंग्विशरची व्यवस्था केली पाहिजे. पूजा घरात आपण जाळीदार दरवाजे सुद्धा लावू शकता, जेणेकरून हवा आणि उजेड आरामात येऊ शकेल. तर या होत्या काही गोष्टी पूजा रूम विषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.